विषय जो आहे तो, तो मोठ्या प्रमाणात गंभीर झालेला आपल्याला पाहायला मिळतो आपण जर पाहिलं तर गेले सात महिन्यांपासून टोईंग वॅन जी आहे ठाण्यातील ती बंद स्वरूपात होती परंतु पुन्हा एकदा वाहतूक विभागाकडून जी आहे ती ही टोईंग वॅन सुरू करण्याचा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे परंतु आपण जर पाहिलं तर सामाजिक कार्यकर्ते आहेत अजय जय यांनी जो आहे तो याला सातत्याने विरोध केलेला आपल्याला पाहायला मिळतो आपण जर पाहिलं तर याच संदर्भात माजी नगरसेवक आहेत मृणाल पेंडसे असतील त्या सुनेश जोशी असतील यांनी देखील जे आहे ते या संदर्भात टोईंग यांना विरोध असले तर जे आहे उपायुक्त आहेत तर पंकज शिर्षक यांना दिलेला आहे काय नेमकी त्यांची भावना आहे आपण बोलणार आहोत तर मृणाल पेंड आणि सुनेश जोशी यांच्यासोबत संवाद साधणार आहोत आपण जर पाहिलं तर काल देखील जे आहे अजय जया आणि टोईंग यांचे काही कर्मचारी यांच्यामधला वाद जो आहे तो वाहतूक विभाग कार्यालया पाहताना आपल्याला मिळाला आणि आज माजी नगरसेवक रुणाल पेणसे आणि सुनील जोशी यांनी जे आहे ते सामाजिक कार्यकर्ते अजय जय यांना जो आहे तो पाठिंबा दर्शवलेला आहे आपल्यासोबत सोबत मृणाल रुणाल आपण त्यांच्यासोबत सोबत सोबत सदर आहे काही आज आपण संपर्क जिल्हा भेट जो आहे तो प्रेजेंट होताना पाहिलं काय आता सांगायचं आता घेतलेली आहे आणि आम्ही त्यांना नक्की सांगितलं की आमचा टोईंग या विषयाला विरोध आहे कारण गेले चार पाच महिने टोईंगाली बंद होती पण आता परत ते चालू करण्याचा यांचा विचार आहे आणि ठाणेकर नागरिकांना किती त्रास होतो हे रिक्षा आम्ही त्याला सांगितलेलं आहे आणि टोईंगा एक विषय तर आहे पण त्याचबरोबर ट्रॅफिकच्या अशा अनेक समस्या ज्याला ठाणेकर रोज तोंड देतात त्या तुम्ही कधी सोडवणार प्रश्न आहे की जसं आपण बघितलं की शेअर रिक्षा विषय रिक्षामध्ये तुम्ही जर बघाल तर पाच पाच प्रवासी भरले जातात जा रिक्षा चालकांची मुजोरी असते ते ऐकत नाही आणि ज्या स्पीडनी ते बस बसलेल्या घरातून रिक्षा चालवतात त्याचा मग ते सिनियर सिटीजन असतील लहान मुलं असतील त्या सगळ्यांनाच त्याचा खूप त्रास होतो तसंच अनेक अनधिकृत रिक्षा स्टँड हे आपल्याला ठाण्यामध्ये बघायला मिळतात तर एक तर त्यांना परवानगी देतात हो आणि अनधिकृत रिक्षा स्टँडमुळे ट्रॅफिक जाम होतं हा एक विषय आहे तसंच फोर व्हीलर गाड्या उचलल्या जात नाही आपण बऱ्याचदा बघतो की ऑड आणि इव्हन असं पार्किंग त्याचे नियम घालून दिलेले आहेत पण गाड्या या नियमांमध्ये कधीच पार्क केल्या जात नाहीत पण त्याच्यावरती कोणाचंही लक्ष नसतं किंवा त्यांना कुठलीही त्यांच्यावरती कारवाई होत नाही याच्यावरती ट्रॅफिक डिपार्टमेंटचं हे नेहमी म्हणणं असतं की आमच्याकडे जॅमर नाहीये आमच्याकडे स्टाफ कमी आहे तर ह्या बेसिक ज्या दर्जा आहेत ज्या ठाणेकरांना रोजचा ज्याचा सामना करावा लागतो याआधी तुम्ही याच्यावरती कारवाई करा आणि ठाणेकरांचं जगणं सुसह्य करा मागणी आम्ही त्यांच्याकडे केली आणि ज्याला विरोध केलेला आहे त्याला आपण जर इकडे बघितलं तर अजय जया यांनी इकडे आंदोलन केलं आणि त्यांना ज्या पद्धतीने कर्मचाऱ्यांनी जे बोलणं केलं काही हातापाई झाली तर त्याला तर त्याचा तर आम्ही निषेध तर करतोच आणि ठाणेकर म्हणून ठाणेकरांचे लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही या आंदोलनात जे जे सहभागी असतील त्यांना आमचा पूर्ण पाठिंबा असेल आणि आत्ता ज्या आम्ही मागण्या केलेल्या आहेत मग ते शेअर रिक्षा अनधिकृत रिक्षा स्टँड असतील किंवा कारवरती कारवाई होत नाही किंवा बऱ्याचदा आपण बघतो की हॉटेल्स बाहेर ज्या कार लावलेल्या असतात त्याच्यावरती कारवाई होत नाही पण हॉस्पिटलच्या बाहेर ज्या गाड्या लावलेल्या असतात त्याच्यावरती कारवाई होते म्हणजे मला असं वाटतं सिलेक्टिव्हपणे कारवाया ज्या केल्या जातात त्याला आमचा विरोध आहे जे अनेकदा आम्ही गेले अनेक वर्ष हे प्रश्न घेतलेले आहेत आणि आजही आम्ही त्यांना हेच सांगितलेलं आहे की ठाणेकरांना आधी या ट्रॅफिकच्या सगळ्या समस्यातून तुम्ही मुक्त करा नाहीतर येणाऱ्या ना दिवसांमध्ये आम्ही या विषयात तीव्र आंदोलन करू मॅडम सहा महिन्यापासून मी टोळी मेन बंद होते परंतु पुन्हा एकदा वाहतूक विभाग ही सुरू करण्याकरता आग्रही आहे मोठ्या अनेक विषय आहेत त्याला कुठेतरी बाजूला सावरून टोळी मेनवर जास्त फोकस जो आहे तो वाहतूक विभागाचा पाहिला होतो काय कारण असेल मुख्य म्हणजे हाच सगळ्या ठाणेकरांना पडलेला प्रश्न आहे किंवा आता याच्याकडे संशयाने बघावं असं वाटतं आम्हाला सुद्धा की टोईंग गाणी खरंच एवढी महत्त्वाची आहे का की जेव्हा पूर्ण नागरिक या टोईंग व्हॅनला जर विरोध करतायत आणि आता सध्या ई चलन सिस्टम सुरू आहे तर तुम्ही ई चलन तुम्ही हे करू शकता आणि ऑनलाईन लोक पेमेंट करू शकतात मग असं जेव्हा असताना टोईंग व्हॅन हा खरंच इतका विषय महत्वाचा आहे का आणि म्हणूनच आता मी तुम्ही भेट घेऊन हेच सांगितलेलं आहे की आधी ज्या मूळ समस्या आहेत ट्रॅफिकच्या मग ते पार्किंग असेल किंवा जे ट्रॅफिक होतं किंवा आता मध्यंतरी देखील लोकप्रतिनिधींनी विरोध केला होता कोणाच्या तरी सांगण्यावरून आम्हाला विश्वासात न घेता तिकडे अनेक भागांमध्ये डिव्हायडर टाकण्यात आले ते कोणाच्या माहिती नाही पण या डिवायडरची खरंच गरज होती का हे दे त्यासाठी देखील आम्ही आंदोलन केलं होतं म्हणजे या बेसिक समस्या आणि ठाणेकरांच्या तुम्ही सोडवा त्याला त्याच्यातून मुक्त करा त्यामुळे टोईंग व्हॅनला आमचा विरोध हा अश्रच आहे निश्चितच आम्ही अजय जया जे सामाजिक कार्यकर्ते ते गेले सहा महिने टोईंग व्हॅनच्या आंदोलनात सक्रिय आहेत त्यांच्यामुळे मध्यंतरी टोईंग व्हॅन बंद होत्या ते आता परत चालू करण्याचा गाड लागला आहे कालच अजय जया इथे आलेले तर त्यांना कुठल्या तरी गुंडांनी इथे धमकावलं सुद्धा तर यानिमित्ताने मी हेच सांगतोय की त्यांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे आणि जर टोईंग व्हॅन चालू झालं आहे तर आम्ही त्यांच्याबरोबरीने आंदोलन करू आणि टोईंग व्हॅन बंद पाडू पण आत्ताच आम्ही डिसिप्लीनची भेट घेतली पण त्यांच्याकडनं आम्हाला समाधानकारक उत्तरं काही मिळाले नाही कारण टोईंग व्हॅन चालू करायचं म्हटलं त्याचबरोबर शेअर रिक्षा जे मोठ्या वेगात चालतात आणि तीन सीटपेक्षा जास्ती सीट ने नेतात त्यांच्यावर काय कारवाई करणार तर त्यांनी कातूर मातूर उत्तरं दिली की दोन तीन टक्के फक्त कारवाई केलेली आहे तर हे आम्हाला मान्य नाही पहिले तुम्ही कारवाई करा रिक्षांवर रिक्षा नेहमीप्रमाणे तीन सीट आम्हाला चालताना दा दिसल्या ठाणे शहरात तर टोईंग विषयी तरी आमचा विरोधच आहे कारण टोईंग व्हॅन या विषयात ऑलरेडी त्यांचा पावट्यांवर भ्रष्टाचार आहे त्यांचं ॲग्रीमेंट आहे ते सुद्धा नीट नाही आहे असं असताना हे सगळं त्यांनी क्लिअर केल्याशिवाय टोईंग व्हॅन आम्ही त्यांना चालू करून देणार नाही त्याचबरोबर त्यांनी आत्तामध्ये या जे आ, था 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 ए, रिक्षा स्टँड आहे इल्लीगल त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी त्यांनी असमर्थता दर्शवली तुम्ही आहात कशासाठी नक्की ट्रॅफिक पोलीस हे आहे कशासाठी लोकांना व्यवस्थित होण्यासाठी आहे ना रस्त्याच्या बाजूने रिक्षा लावून रिक्षामध्ये बसते आपले किना तंबाखू लावत ते चांगले याविषयी कारवाई निश्चित व्हायला हवी याची आमची मागणी आहे आणि आमचा ट्रोईंग व्हॅनला पूर्णपणे विरोध आहे आणि तो आम्ही रस्त्यावर उतरून टाकू टोन सर्व कर्मचाऱ्यांनी देखील काही प्रतिक्रिया दिली सहा महिन्यापासून त्यांच्यावरीची वेळ आहे याकडे आपण त्यांच्या वेळ आहे हे तर पोलिसांना वाटत रस्त्यावर त्यांच्या कर्मचाऱ्यांबरोबर सामावून द्यावं आम्ही कुठे म्हणतोय त्यांची उपासमारी व्हावी त्यांनाही त्यांच्या सामावून घ्यावं पण रस्त्यावर फिरायलाच पोलीस लोक कंटाळा करतायत कुठे हे फिरताना दिसत नाहीत हे फक्त एका चौकात उभे असतात जमीन तेवढी कारवाई करतात आणि यांचा दिवस संपतो निश्चित रोज पाहायला मिळेल ठाणेकर जनता या विषयात अजय जया यांच्या पूर्ण पाठीशी आणि ती रस्त्यावर उतरायला कमी करणारे आणि त्याची संपूर्ण जबाबदारी पोलीस प्रशासनाची मला असं वाटतं खासपासून सोशल मीडियावरती ज्या प्रतिक्रिया बघते तर ठाणेकर नागरिक धीरे तर ऑलरेडी सहभागी झालेले आहेत आणि या निमित्तानं एकच आवाहन करील की ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्याला आम्ही कुठल्याही राजकारण याच्यामध्ये आणणार नाही कुठलाही पक्ष म्हणून नाही तर लोकप्रतिनिधी आणि ठाणेकर म्हणून आम्ही सगळे तुमच्या बरोबरीने रस्त्यावरती उतरू त्याच्यामुळे कोइंग व्हॅन किंवा अनेक जे ट्रॅफिकचे इश्यूज आहेत तर पूर्ण ठाणेकरांना माझ्याशी विनंती आहे आवाहन आहे की तुम्ही स्वतः रस्त्यावरती उतरा आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत धन्यवाद आपण पाहिलं असेल ठाणे वाहतूक विभाग बाहेर सध्या आपण आहोत आपण जर पाहिलं तर विरोधात जे आहेत ते आता माजी नगरसेवक रुणाल पेंटे असतील त्याचबरोबर सुनील जोशी असतील हे देखील जे आहेत ते आपल्याला एक फॉल पुढे येताना पाहायला मिळतात आपण जर पाहिलं तर समस्या अजय जया यांना जो आहे तो त्यांनी थेट पाठिंबा दर्शवलेला आपल्याला पाहायला मिळतोय वे, काही वेळापूर्वीच त्यांनी पंकज जे उपायुक्त आहेत वाहतूक विभागाचे त्यांना देखील जे आहे ते पत्र दिलेलं आहे आणि सोयीमॅन विरोधात आम्ही सर्व लोकप्रतिनिधी रस्त्यावर उतरू अशा प्रकारचा इशारा देखील जो आहे तो या ठिकाणी मृणाल पेंटे असतील सुनील जोशी असतील सर्वच त्यांचे कार्यकर्ते पदाधिकारी यांच्याकडून जो आहे तो देण्यात आलेला आहे आपल्याकडे टोईंग वॅन आपण त्यांच्याबरोबर मुदत वाढून त्यांना करार केलेला नव्हता म्हणून जानेवारीपर्यंत बंद होत्या जानेवारीमध्ये प करार केला पण त्याच्यात काही लोकांचं किंवा समाजसेवकांचं म्हणणं आलं की त्याच्यात सी सी टी व्ही नव्हते त्याचे मेगाफोन ऑपरेट नव्हते आणि त्याला जी पी एस नव्हतं तर ह्याप्रमाणे आपण त्यांच्याकडनं त्या सिस्टीम्स ठरली परत, परत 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 चेक केल्या आणि काल त्याचं इन्स्पेक्शन करून त्यांना परवानगी दिलेली आहे की कर्षित वाहनं चालू करण्यासाठी पण हे चालू करताना आपण ज्या प्रॉपर एसओपीचं सो फॉलोअप होईल त्यासाठी आज ट्रेनिंग सेशन ठेवलं होतं ड्रायव्हर आणि जे कर्षित वाहनावर काम कर्मचारी करणारे आमचे जे ट्रॅफिकचे पोलीस ट्रॅफिक पोलिसचे जे कर्मचारी अधिकारी जे त्याच्यावर काम करणारे त्यांच्यासाठी एक दोन तासाचं ट्रेनिंग सेशन ठेवलं होतं आणि त्याच्यात त्यांना त्यांनी काय करणं आणि काय करू नये हे त्यांना आपण त्यांच्याकडनं करून घेतलेलं आहे तसेच आता शुक गुरुवारी परत जे कर्षित वाहनावर कर्मचारी जे कर्षित वाहन कंपनीचे जे कर्मचारी आहेत हेल्पर जे आहेत आणि जे लेखनिक आहेत त्यांचं आणि सीवार ला बसणारा जो आमचा अंमलदार आहे त्याचं गुरुवारी परत एकदा ट्रेनिंग सेशन करणार आहोत आपण आणि ते ट्रेनिंग सेशन झाल्यानंतर तोपर्यंत कर्षित वाहनं सर्व फक्त अनाऊन्समेंट्स करतील की या ठिकाणी नो पार्किंग आहे या ठिकाणी समविषम पार्किंग आहे या ठिकाणी टाइम आ... बाउंड पार्किंग आहे याचं फक्त अनाऊन्समेंट करतील आणि त्याच्यानंतरच शुक्रवारी किंवा शनिवारी आपण कर्षित वाहणं पूर्व हे सगळं यांचं ट्रेनिंग झाल्यानंतरच त्याचं ट्रेनिंग कर्षित वाहनं चालू करणार आहोत सर वाहतुकीबाबत अनेकदा अनेक, अनेक तक्रारी ज्या आहेत ठाणेकरांनी मांडलेल्या आहेत कशा पद्धतीने आता काळजी घेणार आहे वाहतुकीमध्ये बऱ्याचशा तक्रारी अशा होत्या की आमचं टोईंग वॅनचं जागेवर चलान झालेलं नाही आमचं च टोईंग आमचं जे वाहन आहे ते गल्लीत न उचलून आणलं आमच्या घरात न, न उचलून आणलं या त्यासाठीच आपण याला सी सी टी व्ही लावलेले आहेत जेणेकरून कुठनं जागा उचलली आणि कसं उचललं आणि कोणत्याही प्रकारे जर चलान जाग्यावर झालं नाही ज्या ठिकाणनं गाडी उचलली त्या ठिकाणनं जर चलान झालं नाही तर त्या कर्षित वाहनावर जो अंमलदार काम करणार आहे त्याच्यावर आणि त्या, त्या क्रेन चालक असेल आणि त्याचे क कर्मचारी असेल त्यांच्यावर विभागीय कारवाई करण्यात येईल